दृष्टीनं महत्वाची आहे, देशासाठी महत्वाची आहे, राज्यासाठी महत्वाची आहे. परंतु आपलं त्याचबरोबर हेही लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस पुणा जिल्हा आणि हे तीन उमेदवार आपले उभे आहेत, या तीन उमेदवारांच्या निवडणुकीकडे सर्व देशाचं सुद्धा लक्ष आहे. काय होणार या तीन उमेदवारांचा असा प्रश्न काही मंडळीला पडलेला असतो, कारण प्रचार बराच वेगळा चाललेला असतो. परंतु आपल्या सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे की आदरणीय ताई सुप्रियाताई आपल्याला आपल्या कुटुंबातली एक भगिनी, आपल्याशी सहजतेनं वागणारी, सहज मोकळ्या पद्धतीनं वागणारी, प्रेमाने जिव्हाळ्याचं नातं कुटुंबा कुटुंबामध्ये निर्माण करणारी, परंतु लोकसभेमध्ये गेल्यानंतर जे कडाक्याचं भांडण आपल्या प्रश्नाकरता करते आहे त्याकरता ते कौतुक केलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला चिन्ह त्यांचं आहे तुतारी, त्या तुतारीचं बटन सर्वांना दाबून त्याला आशीर्वाद द्यायचे, शुभेच्छा द्यायच्या, आपल्या भगिनीला एक पुन्हा एकदा लोकसभेत मोठ्या सन्मानानं पाठवायचं हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. खरं म्हणजे डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्याबद्दल काय बोलावं, माझ्याकरता अत्यंत कौतुकाचा विषय आहे. खरं म्हणजे ते चांगले कलाकार आहे ही वस्तुस्थिती आहे, परंतु निव्वळ कलाकार नाही ते, तर खऱ्या अर्थानं ते तत्वज्ञानी आहे असं माझं मत झालेलं आहे. कारण ते तत्वाबरोबर राहिलेले आहे, विचाराबरोबर राहिलेले आहे, ठामपणे राहिलेले आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेस त्यांचं नाटक पाहिलं, टीव्ही पाहिलं, चॅनलवर माहीत झाले आपल्याला, परंतु मला सगळ्यात भावले कोणते, तर लोकसभेमध्ये ज्या वेळेस ती महाराष्ट्राची बाजू मांडतात, शेतकऱ्याची बाजू मांडतात आणि त्यांनी म्हटलेली तिथली कविता, अरे तिथं तर संपूर्ण देशामध्ये कौतुकाचा विषय झाला. असा उमदा उमेदवार, उमदा उमेदवार आहे तुम्हाला सांगतो, हा उमेदवार सुद्धा लोकसभेमध्ये पाठवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आमचे धंगेकरजी, रवींद्र धंगेकरजी एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता. आम्हाला वाटायचं कशा पद्धतीने निवडणूक लढवणार विधानसभेची. विधानसभेच्या निवडणुका आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यशस्वी झाली. आता ते लोकसभेकरता ज्यावेळेस आम्ही माहिती घेत होतो तर सगळेजण म्हणायचे रवींद्र धंगेकर लोकसभेला पाहिजे. काय अशी जादू ते करतायत की लोकसभेकरता सुद्धा त्यांचं नाव घेतलं जातं. त्यावेळेस लक्षात येतं की सर्वसामान्य माणसामध्ये फिरणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा असा रवींद्र धंगेकर आहे. कधी स्कूटरवर फिरतात, कधी रिक्षामध्ये असतात, जिथं प्रश्न पडेल तिथं असतात. सर्वसामान्य जाऊन माणूस जाऊन बोलू शकतो, त्यांचं मनगट करू शकतो, काम सांगू शकतो.
एवढी लोकप्रियता त्यांनी पुणे शहरामध्ये मिळवलेली आहे की मतात रूपांतर झाली पाहिजे, या मताचा मी आहे. मी पाहिलं ज्यावेळेस ड्रग्सचा प्रश्न आला आणि अंमली पदार्थांनी नवी पिढी संपून जाते असं चित्र निर्माण झालं, त्यावेळेस भक्कमपणे उभा राहणारा असा कोण होता पुणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये रवींद्र धंगेकरांचं नाव आपल्या सगळ्यांना घ्यावं लागतं. ही वस्तुस्थिती आहे. हे तिन्ही उमेदवार खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व, आदर्श प्रतिनिधित्व करणारी अशा प्रकारचे तिन्ही उमेदवार आपले आहेत आणि ते देशाच्या लोकसभेमध्ये आपल्याला पाठवायचे. यामध्ये एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, आदरणीय सोनियाजी आहेत, राव त्या आपण पाहिलं असेल राजीवजींची हत्या झाली, राजीवजींचे तुकडे तुकडे झाले शरीराचे. ती खऱ्या अर्थानं जशी वीर माता आहे त्याच पद्धतीने त्या एक वीराच्या पत्नी आहेत असं म्हणावं लागेल, शहीदाच्या पत्नी आहेत. त्यांचा अपमान करणारा भारतीय जनता पक्ष, त्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे आणि सन्मान करायचा आहे. तो सोनियाजींचा सन्मान आपल्याला करायचा आहे. पवार साहेबांनी सगळं आयुष्य महाराष्ट्राकरता आणि देशाकरता घातलेलं आहे. संपूर्ण आयुष्य आपले सगळे प्रश्न सोडवले गेलेले आहेत. पुन्हा आपला विभाग बदललेला पाहतो, महाराष्ट्र बदललेला पाहतो, यामध्ये पवार साहेबांचा मोलाचा वाटा आहे, कुणी नाकारू शकत नाही. सकाळी 7 पासून रात्री उशिरापर्यंत काम करणारे पवार साहेब, तुमच्या आमच्या करता झटणारे पवार साहेब, त्यांचा सन्मान राखण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आमची, हे लक्षात घ्या. इथे हे उमेदवार विजयी होणं आणि महाराष्ट्रात आघाडी विजयी होणं याचा अर्थ पवार साहेबांचा सन्मान राखला असं होणार आहे. उद्धवजी भक्कमपणे उभे राहत आहेत, रोज संकट त्यांच्या पुढे आहेत, उद्धवजी ठाकरेंपुढे रोज माणसांना काहीतरी अडचणी निर्माण होत आहेत. उमेदवार जाहीर केला तर जातो, त्याला ईडी लावली जाते, तरी जो लढणारा वीर ज्यांना म्हणायला लागेल उद्धवजींना, त्यांचा सन्मान राखण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि याचा अर्थ आघाडीचा सन्मान राखणं, आमचे मित्रपक्ष आहेत ते आम्हाला साथ देत आहेत, त्यांचे सुद्धा आभार मी मानतो. आणि आघाडीचा विजय झाला पाहिजे, इंडिया अलायन्सचा विजय झाला पाहिजे, पंतप्रधान इंडिया अलायन्सचा झाला पाहिजे आणि पुढचा मुख्यमंत्री सुद्धा आघाडीचा झाला पाहिजे. यासाठी आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे आणि म्हणून पुढचे काळ या कामामध्ये आपण घालावा, आपले उमेदवार विजयी करावे असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, मी यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित व्हावं.